जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चलता पाहूया 2 मे गुरुवार नाशिक, संगमनेर, कोल्हापूर, पिंपळगाव बसवंत आणि सटाणा येथील आजचे कांदा मार्केट. मित्रांनो, काही ठिकाणी कांद्याला 2000च्या वरती भाव भेटलेला आहे. कुठे व कसा भाव भेटला आहे सविस्तर जाणून घेऊ आपण आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार समिती पिंपळगाव बसवंत दिनांक 2 मे गुरुवार. एकूण कांदा आवक 19,400 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 400 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे 1500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2012 रुपये क्विंटल. बाजार समिती कोल्हापूर दिनांक 2 मे गुरुवार. एकूण कांदा आवक 4408 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 700 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे 1300 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2000 रुपये क्विंटल. संगमनेर बाजार समिती दिनांक 2 मे गुरुवार. एकूण कांदा आवक 8905 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 200 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे 950 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक दिनांक 2 मे गुरुवार. एकूण कांदा आवक 3248 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 700 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे 1300 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती सटाणा दिनांक 2 मे गुरुवार. एकूण कांदा आवक 12,475 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 200 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला आहे 1555 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1910 रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चला आता भेटू पुढच्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.